लग्न बंधन भाग 1 प्रोमो. बनारसचं अस्थिघाट. अस्थिघाटावर सकाळी गंगा आरती होत होती. सगळीकडे फक्त घंटा आणि आरतीचा आवाज घुमत होता. आरती पाहण्यासाठी भाविकांची गर्दी झाली होती आणि गंगेत स्नान करून दर्शन घ्यावे. तिथलं वातावरण खूप निवांत होतं. आरती आणि शंखनादाचा आवाज शांततेची सुखद अनुभूती देत होता. आरती संपली. मीही आरतीमध्ये सामील होतो. आज मी पहिल्यांदा बनारसला आलो आहे. मी बनारसाबद्दल खूप ऐकलं होतं. मला कोणीतरी सांगितलं होतं की बनारस असं शहर आहे जिथे प्रत्येक रस्त्यावर आपुलकीची भावना वाटते. इथल्या घाटावर शांतता वाटते. हे शहर असे आहे की कुणीही याच्या प्रेमात पडू शकेल. इतकं ऐकून मलाही वाटलं की हे शहर काय आहे ते पाहूया. बनारस खरंच असं आहे का? मला जी शांतता हवी आहे ती खरोखरच इथे गंगा घाटात मिळते? पंडितजींनी मला आरती दिली आणि मी आरती करून आशीर्वाद घेऊन तिथून निघायला लागलो. पण अचानक माझ्या कानावर घुंगरूचा आवाज पडले. मी घाटाच्या खाली असलेल्या पायऱ्यांकडे पाहिलो. मी पाहतो तेव्हा माझी नजर माझ्यापासून का दुसरीकडे वळलं का ते मला कळत नाही. अचानकच धक्का बसून माझे डोळे तिथेच थांबले. माझे डोळे ओले झाले. इतकी वर्ष ती शांतता मी शोधत होतो ती आज माझ्यासमोर होती. गुलाबी अनारकलीचं साधा सूट, उघडे केस, ओठांवर हलकी लिपस्टिक, काजळने माखलेले काळेभोर डोळे आणि कपाळावर मधोमध काळा टिपका. तिला पाहून माझ्या हृदयाची धडधड सुटली. हे डोळे तिला पाहण्यासाठी तळमळत होते. ती माझ्यासमोर होती, पण इच्छा असूनही मी तिच्या जवळ जाऊ शकलो नाही. मी तिला छातीशी घट्ट मिठीत घेऊ शकलो नाही. माझी इच्छा असलं तरीही मी स्वतःच तिला माझ्यापासून दूर केलं होतं. मग मी तिच्यासमोर कसं जाऊ? मी तिच्या डोळ्यात अश्रू आणलो. प्रेम नाही तर द्वेष असेल माझ्याबद्दल तिच्या मनात. मी तिच्या हृदयात. ज्या डोळ्यात मी प्रेम पाहिलं होतं त्या डोळ्यात मला स्वतःबद्दल दोष कसा दिसतो? खरं सांगायचं तर मी तिला जाऊन मिठी मारून रडावंसं वाटत होतं. इच्छा नसतानाही मी पावलं उचललो, घाटाबाहेर वळसा घेतलो आणि तिथून निघालो. हा आपल्या कथेचा हिरो देव अग्निहोत्री. देव बाहेर आला आणि त्याचा गाडीत बसला. तिथून त्याची गाडी निघाली. एक काळी कार त्याच्या पुढे होती आणि दुसरी त्याच्या मागे होती. हे पाहून कोणीही म्हणू शकेल की देव नॉर्मल बॅकग्राऊंडचा नाही. कारमध्ये, सर, आज मिस्टर मल्होत्रा बरोबर मीटिंग आहे. तुम्ही इथून सरळ जाऊ शकता की हॉटेलवर जाऊ शकता? कारच्या पुढच्या सीटवर बसलेला मुलगा विचारला. तो देवचा असिस्टंट होता. हां, उद्याची मीटिंग ठेव. आजची माझी सर्व मीटिंग पुढे ढकल. देवने नुसतीच गाडी हॉटेलच्या दिशेने वळवली. गाडी हॉटेलसमोर येऊन थांबली. देव गाडीतून उतरला आणि त्याचा बॉडीगार्ड सोबतच आत गेला.
अस्थिघाट. घाटाच्या पायऱ्या चढून ती मुलगी पंडितजीकडे आली. तिचे वय 27 वर्षे असेल. उंची 5 फूट 5 इंच, गोरा दुधाळ रंग, मार्शमॅलोसारखे छोटे नाक, गुलाबी गुलाबी ओठ, कमरेपर्यंत लांब काळे केस, काळे खोल डोळे आणि त्या डोळ्यात अनेक गोष्टी लपले होते. ती अगदी निरागसपणे पंडितजींच्या जवळ उभी राहिली आणि तिच्या चेहऱ्यावर गोड हास्य पाहून पंडितजींनी पूजा करून प्रसाद दिले आणि म्हणाले, काय झालं बाळा, आज तू खूप उशीर केलेस. आज आरती संपली आणि तू आता आलीस? अहो पंडितजी, आज मला खूप उशीर झाला. आज आमच्या गुड्डूने, म्हणजे तिची स्कूटर, मला वाटेत फसवले आणि ती मिस्त्रींच्या दुकानाजवळ थांबवून खूप कष्टाने मी धावत आले, पण तरीही वेळेवर पोचले नाही. त्या मुलीने पंडितजीकडून पूजेचे ताट घेतले, डोके टेकवले आणि पंडितजींच्या चरणांना स्पर्श करून आशीर्वाद घेतला. पंडितजींनी हसून तिचं डोक्याला हात लावले आणि तिथून मंदिरात गेले. तुझ्या गुड्डूमुळे माझं वजन कमी झालं आहे बाळा. मी आई शपथ घेतो की मी तुझ्याकडूनच माझ्या तब्येत वाढवायला पैसे घेईन. त्यांच्या मागे उभी असलेली मुलगी अजूनही धडपडत होती. ती त्यांच्याकडून प्रसाद घेताना त्यांचे बोलणे ऐकून मुलगी हसली आणि म्हणाली, अहो पंडितजी, ज्याप्रमाणे तुम्ही द्राक्षांच्या गुच्छातून एक द्राक्षे काढले तरी फरक पडणार नाही, त्याचप्रमाणे तुमचं 100 किलो वजनातून 5 द्राक्षे काढले मग काही फरक पडणार नाही, असं ती म्हणाली. ती हसली आणि तिथून पुढे निघाली. पंडितजी पिहूच्या पाठीमागे आले आणि तिला म्हणाले, अच्छा असं आहे का बाळा, जास्त उड्या मारू नकोस. आणि तुला कोणी सांगितले की आम्ही 100 किलोचे आहोत? आम्ही इतके सडपातळ आणि ट्रीम आहोत. आम्ही फक्त 65 वर्षाचे आहोत, 100 किलो आम्ही नाही. जर तुम्ही म्हणता ते आम्ही 100 किलोचे आहे तर तुम्ही आमचा जाहीर अपमान का करताय? पिहू आणि दोघंही वाद घालू लागले आणि तिथून बाहेर आले. तेवढ्यात पिहूच्या पायाला काहीतरी लागले आणि तिने ती किचन उचलून बघितली आणि त्यावर देव हे नाव लिहिले होते. हे नाव ऐकताच शेजारी उभा असलेल्या मुलीने ते तिच्या हातून घेतली आणि त्याकडे पाहू लागली. हा किचेन पाहून तिचे डोळे ओले झाले. ती काहीच बोलली नाही आणि तिथून बाहेर आली. पिहूला काहीच समजले नाही आणि तिच्या मागे धावतच तिचे नाव पुकारत तीही बाहेर आली आणि धीर देत म्हणाली, अगं थांब की जरा, असं का पळत आहेस? शिवानी थांब यार, तुझ्या इतका पाठलाग करत आहे मी, आता मी तुझ्या पाठीमागून पळून येऊ शकत नाही. शिवानीने रिक्षा थांबवली आणि पिहूकडे बघत ती म्हणाली, चल उशीर होत आहे, आपल्याला पण आश्रमात जायचं आहे.
आज प्रियाचा वाढदिवस आहे. आपण नाही गेलो तर तिला राग येईल. चल पटकन बस. तिचं बोलणं ऐकून पिहू गाडीत बसली आणि दोघंही तिथून आश्रमाकडे निघाले. आपल्या ह्या कथेच्या नायिका शिवानी. देव हॉटेलमध्ये आत आला. त्याचं पाठोपाठ त्याचे काही बॉडीगार्ड आणि समर त्याच्या असिस्टंट. देव त्याच्या VIP रूमकडे गेला. रूममध्ये येताच देवने शर्ट काढून सोफ्यावर ठेवला. गळ्यातले टाय थोडी सैल केली. हात वर करून खिशात हात घातला आणि खिडकीजवळ जाऊन उभा राहिला. तो डोळे मिटताच त्याला बाहेरून येणारी थंडगार वाऱ्याची झुळूक जाणवू लागली. देवचे वय 28 वर्षे, उंची 5 फूट 7 इंच. गोरा चेहरा, कपाळावर विखुरलेले केस, हलके निळे डोळे. त्या निळ्या डोळ्यात पाहणारे वेडेच होऊन जाईल. चेहऱ्यावर हास्य ज्यामुळे हृदय पिळवटून जाते. सर्वात सुंदर दिल्लीच्या बॅचलर बिझनेसमॅनमधला एक. रॉयल ईगल्सचे CEO आणि अग्निहोत्री घराण्याचे मोठे वारसदार. आजोबांचे लाडके आणि आईचे आयुष्य, वडिलांचा अभिमान आणि लाखो लोकांचं आदर्श. त्याच्याबरोबर लाखो मुलींची हृदय अविवाहित आहेत की विवाहित आहेत ह्याची एक झलक पाहण्यासाठी आसुसलेली असते. पण आपल्या देवच्या हृदयात फक्त एकच मुलीची विचार असतो. कोण? तुम्हाला माहीत झालं असेल आतापर्यंत. देव डोळे उघडून समोर बघत म्हणाला, तू माझं किती तिरस्कार करतेस हे मला माहीत आहे. मी तुला माझ्यापासून दूर ठेवलो आहे, पण मी स्वतःला खात्री देतो की लवकरच तुला माझी बनवेन. आपल्या आयुष्यात तुला मी रडवलेला प्रत्येक अश्रूची किंमत मोजायला तयार आहे. फक्त एकदा मला माफ कर. मी तुला माझ्यापासून दूर कधीच जाऊ देणार नाही. बोलता बोलता तो फोनवर असलेला शिवानीचा फोटोकडे पाहू लागला. दुसरीकडे रिक्षात बसलेल्या शिवानीने किचनकडे पाहत मनात म्हणाली, देव तुला मी कधीच माफ करू शकत नाही, कधीच नाही. तुझं किचन इथे म्हणजे तू इथेच आहेस? का आला आहेस देव? आणि आलास तर माझं महादेवाला प्रार्थना आहे की तू माझ्यासमोर कधीच येऊ नकोस. असे म्हणत तिने ती किचन आपल्या बॅगेत ठेवले. काही वेळाने दोघंही आश्रमात पोहोचले आणि सामान घेऊन आत गेले. शिवानी आणि पिहू दोघंही आश्रमात आले. दोघंही आत शिरताच सर्व मुलांनी त्यांना घेरले. दोघींच्या चेहऱ्यावर मोठं हसू उमटलं. दोघंही एक एक करून सर्वांना प्रसाद दिले. सर्वांनी तो घेतला आणि आपापल्या जागी बसले. त्यांनी सर्व सामान तिथल्या केअरटेकर विमला मावशींना दिले. शिवानी रोज इथे यायची आणि इथल्या मुलांसाठी चॉकलेट्स आणि इतर अनेक गोष्टी आणत असे. त्यामुळे मुलांना शिवानी आणि पिहूची खूप आवड होती.
आश्रम शिवानीचा आईचा होता. तिच्या मृत्यूनंतर विमला मावशी तिथल्या सगळं बघत असे. शिवानीचा पण बालपण आश्रमातच गेले. शिवानी प्रियाला जाऊन तिला शुभेच्छा दिली आणि सर्वांनी मिळून तिचा केक कापला आणि सगळे मस्ती करू लागले. सर्व मुलं शिवानीला सांगत होती कालपासून आजपर्यंत काय केलंय आणि एकमेकाबद्दल तक्रारी करत होते. शिवानी पण एक एक करून सगळ्यांच्या तक्रारी ऐकत होती. यावेळी तिच्या चेहऱ्यावर फक्त शांतता होती. विमला मावशी तिच्यासाठी चहा घेऊन आली आणि देताना म्हणाली, बाळा, आज तुला ऑफिसला जायचं नाही का? उशीर होत आहे. आज तू ह्या सगळ्यांचं सर्व तक्रारी अगदी आरामात ऐकत आहेस. त्यांचे बोलणे ऐकून शिवानी हसली आणि म्हणाली, मावशी, मी आज सुट्टी घेतली आहे. आजचा संपूर्ण दिवस या सर्व सैतानांचा नावावर आहे. हे बोलून ती मुलाकडे बघून हसली. कारण सर्व मुलं जेव्हाही शिवानी आणि पिहू तिथे यायची तेव्हा मुलं पोडकर व्हायची आणि खूप मजा करायची. ते त्यांचे लाड करायचे. आज बनारसचे हवामान थोडे खराब होते. आकाश काळाकुट्ट ढगांनी वेढले होते. सकाळपासून थंड वारे वाहत होते आणि अचानक विजांच्या कडकडाटासह पाऊस सुरू झाला. ते पाहून सर्व मुलं आनंदाने उड्या मारू लागल्या आणि शिवानीला पावसात भिजण्यासाठी परमिशन मागत होते. पण विमला मावशी त्यांना शिव्या देतील असं विचार करून ती एकटीच त्यांना हो म्हणू शकली. शिवानीने त्यांचा निरागस चेहरा पाहिल्यावर तिने हसून होकार दिला. शिवानी म्हणाली, तुम्ही सगळे ओले व्हा, पण आमच्या दोन अटी आहेत. पटत असेल तर ठीक आहे, नाही तर राहू द्या. सर्वांनी मिळून सांगितले, तुम्ही म्हणाल ते आम्ही मानू. त्यांचे बोलणे ऐकून शिवानी हसली आणि म्हणाले, हां, आधी तुम्ही सगळे जास्त भिजू नका, नाहीतर तुम्हाला सर्दी होईल आणि त्यानंतर सर्वांना सर्दी आणि ताप येऊ नये म्हणून मावशीचं खास काढा प्यावं लागेल. आणि दुसरी अट म्हणजे तुम्हाला तुमचं डॅन्स दाखवावं लागेल. तुम्हाला माझी अट मान्य आहे का सांगा. त्यांना फक्त एकच दिसत होता, पाऊस खूप जोरात पडत होता आणि ते सगळे उड्या मारून हा म्हणत बाहेर पळाले. एक लहान मुलगा म्हणाला, प्रिया, आपलं गाणं लाव की. प्रिया पिहूचा फोन घेतली आणि गाणं लावले. चक दुम दुम चक दुम दुम चक दुम दुम. सर्व मुले कमरेवर हात ठेवून किलबिलाट करत होती. नाचताना ती सगळी खूप गोंडस दिसत होती. शिवानी आणि पिहूसुद्धा मुलांसोबत पूर्ण मुलं झाले होते. दोघंही पूर्ण भिजले होते. पाऊस थोडा कमी झाल्यावर मावशी हाक मारली. शिवानी सगळ्या मुलांसह आत आली. सगळे कपडे बदलले. पिहू आणि शिवानी पण खोलीत गेले. सगळे कपडे बदलून आले. मावशी सगळ्यांना चहा दिली. सगळे बसून प्यायला लागले. तेवढ्यात एक मुलगा आला. अभय, तू दिल्लीहून कधी आलास? तू आम्हाला सांगितलंही नाहीस. शिवानी त्या मुलाकडे बघत म्हणाले. अभय शिवानीचा मित्र होता आणि पिहूचा भाऊ. तो डॉक्टर होता आणि नावाजलेला हार्ट सर्जन होता दिल्लीच्या. अभयचा आईला बनारसहून जायचे नसल्याने पिहू शिवानीसोबत बनारसमध्ये राहत होती. अहो मॅडम, आम्हाला तुम्हाला सरप्राईज द्यायचे होते, म्हणूनच आम्ही तुम्हाला दोघांना सांगितलं नाही. चहा पिताना अभय शिवानीला म्हणाला. किती दिवसासाठी आला आहेस? शिवानी विचारली. काही दिवस लागतील, एक केस हँडल करायचा आहे. त्यामुळे सरांनी सांगितले की त्यांना माझ्यापेक्षा चांगले कोणी सापडणार नाही, म्हणून त्यांनी मला पाठवले. हां, तुझ्यापेक्षा चांगलं आणि सक्षम हार्ट सर्जन त्यांच्याकडे नाही? तिचं बोलणं ऐकून अभयसुद्धा हसायला लागला आणि थोड्या वेळाने तिथून निघून गेला. रात्र झाली होती आणि पिहू पण अभयसोबत निघून गेली. शिवानी मात्र आश्रमातच थांबून पोरांचा जरा शिक्षण आणि मावशीला कामात मदत करत तिथेच थांबली. दुसरीकडे देव लॅपटॉपवर काम करत होता, पण त्याचे मन त्याच्या कामात एकाग्र होत नव्हते. त्याला अस्वस्थ वाटू लागलं. तो मांडीवर लॅपटॉप बंद करून डोकं धरून थोडा वेळ शांत बसला. फोन उचलला आणि समरला फोन केला. समरने कॉल रिसीव्ह केला. समर, तुमच्यासाठी एक काम आहे. मला एका मुलीची संपूर्ण माहिती हवी आहे. कुठे राहते आणि काय करते सगळे. तुमच्याकडे उद्यापर्यंत वेळ आहे. मला सर्व माहिती हवी आहे. मी तुम्हाला फोटो पाठवत आहे. असे बोलून त्याने कॉल कट केला. देव तिथून उठून बाल्कनीत आला. रात्र झाली होती. काही वेळाने घाटावर आरती सुरू झाली. त्याचा आवाज देवपर्यंत पोचत होता. त्याने डोळे मिटले आणि ती शांतता जाणवू लागली. तो मनात म्हणाला, शिवानी, तुझं बरोबर होतं की या ठिकाणी एक वेगळी शांतता आहे. इथे गंगा आरती आणि आरतीचा आवाज एक अनोखा दिलासा देतो. इथे जे हवं ते मिळालं तरी भोलेनाथाचा दाराने कोणी रिकाम्या हाताने परत जात नाही. आज मनापासून केलेली इच्छा नक्कीच पूर्ण होते हे मान्य आहे मला. इथे येऊन एक दिवसही गेला नाही आणि मी तुला शोधून काढणार. फक्त काही काळ आणि मी तुझ्यासमोर असेन. तुला पुन्हा माझी बनवण्यासाठी. तू माझ्यावर थोडे रागव चालते, पण मी सर्व काही ठीक करणार. लवकरच मी तुझं सर्व गैरसमज दूर करतो. त्यासाठी तुझी उदासीनतासुद्धा सहन करतो. पण आता तुला माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही. असं म्हणत तो तिथून आत आला. दुसरीकडे शिवानी घरी आली होती आणि ती पिहू त्यांच्यासोबतच राहत होती. ती आली आणि खोलीत गेली. पटकन कपडे चेंज करून खाली येऊन सगळ्यांचे सोबत जेवून पुन्हा खोलीत आली. रात्रीचे 11 वाजले होते. तिला झोप येत नव्हती. तिचे डोळे ओलसर झाले. तिने आभाळाकडे बघायला सुरुवात केली. का आई, का माझ्यासोबत असे का होते? जेव्हा मी सर्वात जास्त प्रेम करतो तो माझ्यापासून दूर जातो. आधी बाबा, मग तू नंतर, असं म्हणत ती गप्प झाली आणि मग म्हणाली रडत रडत, तेव्हा फक्त देव उरला होता ज्याच्यासोबत जगण्याची आशा होती, पण तोही मला सोडला. त्यात त्याचेही दोष नव्हता आई. तो आधी म्हणाला होता की तो हे सगळं सौम्या आंटीसाठी आणि तिच्या आनंदासाठी करतोय. मला त्याच्याकडून अपेक्षा ठेवून आणि त्याच्या प्रेमात पडले ही माझी चूक होती. एवढं बोलून ती रडायला लागली. स्वतःवर नियंत्रण ठेवत ती कपाटाच्या दिशेने गेली. तिथून एक डबा काढली आणि बघू लागली आणि भूतकाळाचं सावलीत हरवून गेली. आता कथा इथून फ्लॅशबॅकमध्ये सुरू होईल, जिथे तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील. देव आणि शिवानीचा संबंध काय आहे? शिवानी देववर का रागवली आहे? देवने स्वतःपासून शिवानीला का दूर केला? सर्व काही तुम्हाला लवकरच पुढच्या एपिसोडमध्ये कळेल. कृपया सांगा हा भाग कसा होता. काही चुका आढळल्यास क्षमस्व. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा.